नमस्कार. कलासृष्टीतून यावेळी एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे. एका सुप्रसिद्ध कलाकाराचे 49व्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणता आहे तो कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, रॅप रॉक बँड क्रेझी टाउनचा प्रमुख गायक sefty shellshock यांचे दुःखद निधन झाले आहे. त्यांनी 49व्या वर्षी या जगाचा निरोप घेतला. त्यांनी त्यांच्या राहत्या घरी अखेरचा श्वास घेतला आहे. या कलाकाराला 2012मध्ये कोकेन बाळगल्याप्रकरणी अटक करण्यात आली होती आणि त्याच वर्षी तो कोमात देखील गेला होता. त्यांचा पहिला अल्बम बटरफ्लाय हा 2020मध्ये रिलीज झाला आणि तो प्रचंड गाजला, परंतु त्यांचा दुसरा अल्बम हा फ्लॉप ठरला. त्यांच्या अशा निधनाने सिनेसृष्टीतून हळहळ व्यक्त केली जात आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या कलाकाराला भावपूर्ण श्रद्धांजली.